परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ हातकणंगले तालुक्यातील अंबप येथे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे मोठ्या संख्येने नागरिक जमले होते. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून निषेध फेरीला सुरुवात करण्यात आली. गावातील मुख्य मार्गावरून निषेध फलक घेऊन निषेधाच्या घोषणा देत नागरिकांनी या दोन्ही घटनेचा निषेध केला. यावेळी लोकनियुक्त सरपंच दीप्ती माने, वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, माजी सरपंच संपतराव कांबळे, उपसरपंच आसिफ मुल्ला, आर पी आयचे तालुका अध्यक्ष अविनाश आंबपकर, ग्रामपंचायत सदस्य सरिता कांबळे, माणिक दाभाडे, अजित माने, संदीप पाटील, कृष्णात गायकवाड, संगीता जाधव, सारिका हिरवे, रेखा गायकवाड, माधुरी कांबळे, शंकर दाभाडे, डॉक्टर दयानंद कांबळे, भगवान कांबळे आणि युवराज कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी अंबपहून संदीप दाभाडे.